उसने पैसे परत मागितल्याच्या रागातून प्रशांत सूर्यकांत पाटील याच्या डोक्यात हत्यारानं वार करून खून करणारा आरोपी सरफराज ताजुद्दीन निपाणी व 31 राहणार जत, सध्या राहणार फ्लॅट नंबर 5, साई सदन अपार्टमेंट, 100 फुटी रोड, पाटील टी डेपोच्या पाठीमागे, विश्रामबाग, सांगली यास जिल्हा आणि सत्र न्यायाधीश PK Sharma यांनी भारतीय दंडविधान संहिता कलम 302 अन्वये दोषी धरून त्याला जन्मठेपेची आणि 5000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 2 महिने सश्रम कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली. तसेच आरोपीस भारतीय दंडविधान संहिता कलम 506 अन्वये दोषी धरून त्याला 1 महिना सश्रम कारावासाची शिक्षा आणि 500 रुपये दंड, दंड न भरल्यास 2 महिने सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली. सदरील शिक्षा आरोपीनं एकत्रित भोगावयाची आहे. या कामी सरकार पक्षातर्फे प्रमुख जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे यांनी काम पाहिले. त्यात थोडक्यात हकीकत अशी की 6 डिसेंबर 2018 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास विश्रामबाग येथे आरोपी सरफराज निपाणी याने मयत प्रशांत सूर्यकांत पाटील याच्याकडून सन 2017मध्ये 2 लाख रुपये उसनवार घेतले होते. सदरची रक्कम 3 महिन्यात परत देण्याचे ठरले असताना देखील आरोपीने सदरची रक्कम दिली नसून आरोपी यांनी रक्कम देण्यास टाळटाळ केली. 6 डिसेंबर 2018 रोजी यातील आरोपी यानं फिर्यादीच्या घरी जाऊन यातील मयत फिर्यादीचे पतीस आम्ही सांगली सोडून जतला जाणार आहे असे सांगितल्याने यातील फिर्यादी आणि फिर्यादीचे मयत पती असे आरोपी राहत असलेल्या ठिकाणी जाऊन उसने दिलेल्या पैशाची मागणी केली असता आरोपी आणि फिर्यादी यांचे पती यांच्यात वादावाद होऊन पैसे परत मागितल्याच्या कारणावरून चिडून जाऊन यातील आरोपीनं घरातील लोखंडी गज आणि लोखंडी कोयता याने प्रशांत पाटील याच्या डोक्यात हत्यारांना मारून त्यांना गंभीर जखमी करून त्यांचा खून केला. फिर्यादी यांनी सोडवासोडव करण्याचा प्रयत्न केला असता आरोपींना त्यांनाही तुम्ही मध्ये पडू नका, नाहीतर तुम्हालाही सोडणार नाही अशी जीवे मारण्याची धमकी दिली आहे. त्यानंतर फिर्यादीचे पतींना सिव्हिल हॉस्पिटल सांगली येथे नेण्यात आले. तेथील डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केले. त्यानंतर फिर्यादी यांनी विश्रामबाग पोलीस स्टेशनला तक्रार दिली. सदर आरोपीवर भारतीय दंडविधान संहिता कलम 302, 506 आणि भारतीय शस्त्र अधिनियम कलम 4, 25, 27 अन्वये गुन्हा दाखल केला. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक MP Sonwalkar यांनी करून जिल्हा आणि सत्र न्यायालय सांगली यांच्याकडे दोषारोपपत्र सादर केले. सरकार पक्षातर्फे एकूण 6 साक्षीदार तपासण्यात आले. तसेच आरोपी पक्षातर्फे 1 साक्षीदार तपासण्यात आला. सदर घटनेची फिर्यादी म्हणजेच मयताची पत्नी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार म्हणून त्यांचा पुरावा शिक्षेसाठी महत्त्वाचा ठरला. आरोपीनं गुन्हा केला आहे. याबाबत सबळ पुरावा आणण्यात सरकार पक्षाने प्रयत्न केले, त्यास कोर्टाने ग्राह्य धरून शिक्षा दिली. सदर घटना साबित करण्यासाठी सरकार पक्षातर्फे प्रमुख जिल्हा सरकारी वकील प्रमोद भोकरे यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपी शिक्षा सुनावण्यात आली.
आरोपी सरफराज ताजुद्दीन निपाणी यास प्रधान जिल्हा व सत्र न्यायाधीश PK Sharma साहेब यांनी आज जन्मठेपेची शिक्षा सुनावली. त्यामध्ये मी प्रमुख जिल्हा सरकारी वकील म्हणून त्या कामी एकूण 6 साक्षीदार तपासले होते आणि त्याचप्रमाणे आरोपीतर्फे देखील एक साक्षीदार तपासला होता. परंतु आरोपीने जो गुन्हा केला होता आणि तो जो मयत आहे त्याला घरी तो आल्यानंतर आरोपीच्या त्या तिथे त्यानं गजानं मारहाण केली होती आणि त्या ठिकाणीच या मयताची बायको देखील त्याच्यासोबत होती, ती प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होती आणि ज्यांनी मारलं त्याचीही बायको त्या ठिकाणी उपस्थित होती. त्याला या आरोपीतर्फे त्या जो मारणार आहे त्याच्या पत्नीची देखील साक्ष घेतली होती. एकूणच या सर्व साक्षीदारांचे पुरावे याची दखल घेऊन आणि प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, त्याचप्रमाणे आरोपीने केलेली मारण्याची तयारी, यामध्ये वापरलेला गज, तसेच मारण्यासाठी तयार ठेवलेला कोयता आणि जी मारहाण गंभीर स्वरूपाची केली त्या सगळ्या परिस्थितीचा विचार करून आणि प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, त्याचप्रमाणे जोरदार केलेला युक्तिवाद याला महत्त्व देऊन त्या ग्राह्य धरून या आरोपीस आजन्म कारावास जन्मठेपेची शिक्षा दिलेली आहे आणि तसेच 5,000 रुपये दंड दिलेला आहे आणि तो न भरल्यास 2 महिने कारावासाची शिक्षा दिलेली आहे. अशा पद्धतीने आज जन्मठेपेची शिक्षा या आरोपीस झालेली आहे.